नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक आहे 43 क्विंटलचे. ह्या क्रेनवर दावलेले हे क्विंटलचे भाव आहेत, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. कमीत कमी दर होता 30 रुपये प्रति किलो आणि जास्तीत जास्त दर होता 75 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली ती 120 क्विंटलची. कमीत कमी दर होता 25 रुपये, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलो. पुणे मांजरीमध्ये 5 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 78 क्विंटल, कमीत कमी 25, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलो. पाटणमध्ये 3 क्विंटलची आवक आहे, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलो. खेड चाकणमध्ये 220 क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर 50, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. भुसावळमध्ये 7 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 40, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलो. पलूसमध्ये 9 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 50, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. राहतामध्ये आवक होती 14 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 40 आणि जास्तीत जास्त 65 रुपये प्रति किलोपर्यंत हायेस्ट दर आहे. कल्याणमध्ये 3 क्विंटलची आवक दावत आहे. काळमेश्वरमध्ये 15 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 आणि जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलो. जळगावमध्ये 22 क्विंटल आहे, कमीत कमी 35 आणि जास्तीत जास्त हायेस्ट 50 रुपये प्रति किलो. सोलापूरमध्ये 94 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 25, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलो. जळगावमध्ये 50 रुपये प्रति किलो, 50 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलो. पुण्यामध्ये 584 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी 30 रुपये, जास्तीत जास्त हायेस्ट 50 रुपये प्रति किलो विकली आहे. पुणे मोशीमध्ये 122 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. जन्नूर लातूरची आवक होती 795 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 20 रुपये, जास्तीत जास्त 81 रुपयेपर्यंत हायेस्ट दर विकलेला आहे. टॉप चौकल नागपूरमध्ये 450 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर होता 20 रुपये, जास्तीत जास्त 35 रुपये किलो. नागपूरमध्ये कालच्या तुलनेत हायेस्ट दर 25 रुपये होता, ह्याच दर वाढले आहेत. मुंबईमध्ये 1369 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 60, जास्तीत जास्त 70 रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहे. इस्लामपूरमध्ये 14 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलो. कराडमध्ये 33 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 50, जास्तीत जास्त 55 रुपये. कामठीमध्ये 8 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 35, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलो. हिंगणामध्ये 3 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 30, जास्तीत जास्त 45 रुपये प्रति क्विंटल किलो. आपला हिरवी मिरचीचे बाजारभाव आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजचे रोज भाव मिळतील. जय जवान, जय किसान. धन्यवाद.